नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल 군나 해 군나 군나. काय काय लिहिलं काय लिहिलं तुझे ना ते सगळे मला अकबर अकबरकर म्हणून टॉन्टिंग करून राहिले मला घाणे शिव्या देऊन राहिले माझं पीएसओ आहे पाहून ते माझं बाहेर थुकून राहिले आणि त्यांनी मला वाचवलं तीन तीन चार चार खुर्च्या तीन तीन चार चार खुर्श्याचा ढेग होता ते तीन तीन चार चार खुर्च्या मला फेकून मारल्या मग या सगळ्यांनी वाचवलं आणि यंदा ब्लेड मारला मला शिव्या दिल्या मला अल्लाव म्हणून टॉटिंग करून द्यायला तुम्हाला पाहून घेऊ म्हणून सांगून द्यायला म्हणजे आम्ही काही कार्यक्रम नाही करा जे आम्ही सांगू शकत नाही अशा भाषेत भाषेत एवढ्या एवढा शिव्या देऊन राहिले मी मागासवर्गीय आहे मी मागासवर्गीय आहे इथपर्यंत पोहोचली आहे तर मला शिव्या दिन खुले झाली साहेब पायावर माझे जर आज, आज सेक्रेटरी नसते माझे जर सिक्युरिटी नसते डोका पोडला असता त्यांनी ज्यूस घेऊन घेतला असता जुस मारले पुढच्या लागेल ना

आज खल्लार मध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून गाण्याडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझं भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोरात जोरात अल्लाहो अकबर अल्लाहू अकबर करायला लागले आणि मग मारायला जेव्हा म्या माय लोकांनी आजोबानी सगळ्यांनी सांगितलं देशमुखांनी की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका ताईला काहीच बोलू नका एवढा घाण शब्द यूज करू नका तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले काहीच बोलू नका त्यांचं भाषण संपलं की आम्ही जाणार आहे आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केलं मग मायासमोर आले स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते गावाचेच तिथे होते ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांची राग जे माझ्यावर होता मला पाहून गाड करणं तुला मारून टाकू तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं माझे कॉन्स्टेबलला लागणं यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच माझ्यावर खुर्च्या फेकल्याच ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पिए त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाड करून माझंवर थुकले तर ते माझे जे माझे जे हे आहे जर तुम्ही हे पाहलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहलं हे वर थुकलं माय जातीवर शिवी केली अला हो अकबर मला देखेंगे तर कर आणि यांच्यावर थुकले यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे